मी पोलीस निरीक्षक अजित सिद, मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन. दिनांक 27/8/2025 ते दिनांक 6/9/2025 या दरम्यान गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तरी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यातील सर्व गणेश मंडळांना मी असे आवाहन करतो, अशी विनंती करतो की येणारा गणेशोत्सव सण हा आपण उत्साहात साजरा करावा, परंतु सणाचं पावित्र्य राखले जाईल याची आपण दक्षता घेणं गरजेचं आहे. कोणतीही हुल्लडबाजी अथवा सामान्य नागरिकांना कोणताही त्रास होईल अशा रीतीने आपण कोणतंही काम किंवा कोणतंही वर्तन या गणेशोत्सवादरम्यान आपलं असू नये. प्रामुख्याने वर्गणी गोळा करत असताना कोणावरही कोणत्याही प्रकारची जबरदस्ती करू नये. अशा कोणत्याही प्रकारची तक्रार पोलीस ठाण्यास प्राप्त झाल्यास त्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यायची. त्याबरोबरच हा गणेशोत्सव साजरा करताना आपण त्या गणेशोत्सव सणाचं पावित्र्य राखलं जावं हे लक्षात घेऊन आपण नशामुक्त गणेशोत्सव यावेळी साजरा करणं आवश्यक आहे. कोणीही गणपतीच्या या सणाच्या दरम्यान दारू पिऊन किंवा इतर कोणताही नशा करून कुठेही आगमन मिरवणूक, विसर्जन मिरवणूक किंवा इतर कालावधी दरम्यान देखील नशा करून त्या ठिकाणी आपण जाऊ नये. नशामुक्त गणेशोत्सव आपण साजरा करावा अशी माझी विनंती राहील. त्याबरोबरच ध्वनी प्रदूषणमुक्त असा गणेशोत्सव आपण साजरा करायचा आहे. दरवर्षी आपल्याला माहीत आहे की आपण विसर्जन मिरवणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणात DJ किंवा डॉल्बीचा साऊंड सिस्टीमचा वापर केला जातो आणि त्याचा सामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. मोठ्या प्रमाणात आवाज सोडला जातो, त्यामुळं बऱ्याचशा दुर्घटना घडलेल्या आहेत. काही लोकांना त्याचा मोठ्या प्रमाणावर त्रास झालेला आहे, काही दुर्घटना घडलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ध्वनी प्रदूषण करून आपण गणेशोत्सव साजरा केला तर ते सणाचं पावित्र्य राखले जाईल असं मला वाटत नाही. त्याबरोबरच गणेशोत्सवादरम्यान आगमन किंवा विसर्जन मिरवणुकीदरम्यान साऊंड सिस्टीम लावताना त्यावरती गाणी कोणत्या पद्धतीची वाजवली गेली पाहिजे हेही आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यामुळे सणाचं पावित्र्य राखलं जाणार नाही अशा पद्धतीची फिल्मी गाणी आपण त्या दरम्यान न वाजवता देवाची भक्तिमय असणारी अशी गाणी त्या ठिकाणी वाजवली गेली पाहिजेत, याची देखील आपण दक्षता घ्यावी. त्याबरोबरच हा गणेशोत्सव आपण पर्यावरणपूरक अशा पद्धतीचा साजरा करावा अशी देखील माझी विनंती राहील, ज्याच्यामुळे पर्यावरणाची कोणतीही हानी होणार नाही, ध्वनी प्रदूषण होणार नाही. जे काय आपले नैसर्गिक फुलांची वगैरे आरास आपण करतो त्या पद्धतीनेच ती केली जावी. शक्यतो शाडूची मूर्ती.